निर्भीड स्वराज्य टी व्ही पर्यायांचा निवाडा तुमचा क्राईम सीन ऍप्लिकेशन अद्यावत करणे घटनास्थळी फॉरेन्सिक पथक धडकणार घटनास्थळावरील पुरावे फोटो व्हिडिओच्या माध्यमातून एकत्रित करणे रक्त डीएनए मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन आता महत्त्वपूर्ण ठरणार आहे गुन्हा सिद्ध करण्यासाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचा वापर आता बुलढाणा जिल्ह्यात होणार आहे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या हस्ते मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचे फित कापून लोकार्पण करण्यात आले जिल्ह्यात सध्या एक व्हॅन आली असून अजून पाच उपविभागीय पोलीस कार्यालयामध्ये मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी दिली व्हॅन मध्ये रक्त डीएनए संग्रहण आणि बलात्कारासारख्या गुन्ह्यात आवश्यक पुरावे गोळा करणे वैज्ञानिक तज्ञ आणि सहाय्यक कर्मचारी व्हॅन मध्ये आहेत तसेच स्फोटक पदार्थ तपासणी सायबर गुन्ह्यांमध्ये तपासणीसाठी विशेष फॉरेन्सिक किट्स उपलब्ध आहे तसेच व्हॅन ने सज्ज असून कनेक्टेड असणार आहेत त्यामुळे संबंधित पोलीस स्टेशनला संबंधित गुन्हा संदर्भात गोळा केलेल्या पुराव्यांची माहिती देता येणे शक्य होणार आहे बुलढाणा जिल्ह्याला एक नवीन एक फॉरेन्सिक व्हॅन आपल्याला लाभलेली आहे डायरेक्टर ऑफ फॉरेन्सिक सायन्स लॅबॉरेटरी मुंबई आणि शासनाने आपल्याला ही व्हॅन उपलब्ध करून दिलेली आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये अशा अधिक व्हॅन्स आपल्याला पुढे पण उपलब्ध होणार आहेत प्रत्येक उपविभागासाठी सध्याही व्हॅन आपण उपविभाग बुलढाणाकरिता आहे परंतु आपण जिल्ह्यात वापरतो आहे या व्हॅनच्या जे उपयोग आहे त्यामध्ये आपण जैविक आणि रासायनिक जे एव्हिडन्सेस आहेत ते कलेक्शन आपण करणार आहोत इ त्या व्यतिरिक्त इतर जे डिजिटल एव्हिडन्सेस आहेत ते कलेक्शन करण्यासाठी पण यामध्ये बरेचसे आपल्याला इक्विपमेंट्स लाभलेले आहेत त्यामध्ये राईट ब्लॉकर असतील पॅराडाईस बॅग आहे इत्यादी साहित्य आपल्याला लाभलेले आहे डिजिटल कॅमेरा पण आहे